सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
ॐ देवताभ्यश्च पितृभ्यश्च महायोगीभ्य एव च नमः स्वाहाय स्वधाय नित्यमेव नमो नमः।
श्राद्ध हा एक महत्त्वाचा हिंदू धार्मिक विधी आहे, जो मृत पूर्वजांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केला जातो. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द आला आहे. याचा अर्थ श्रद्धेने केलेला विधी. या विधीमध्ये कुटुंबातील मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी आणि तो पुढील प्रवासात सुखाने राहावा यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच त्यांच्या आशीर्वादासाठी आणि आपल्या कल्याणासाठी हा विधी केला जातो. पितृपंधरवाडा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा काळ आहे, जो आपल्या पूर्वजांना, विशेषतः ज्यांचे निधन झाले आहे, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्यांचे स्मरण करण्यासाठी असतो. या काळाला श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष असेही म्हणतात. हा काळ साधारणपणे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अमावस्येपर्यंत, म्हणजेच साधारणपणे 15 ते 16 दिवसांचा असतो. पितृपंधरवड्यात केलेले श्राद्ध आणि तर्पण हे विशेष फलदायी मानले जातात. असे मानले जाते की या काळात यमलोक आणि पृथ्वीलोक यांच्यातील पडदा खूप पातळ असतो, ज्यामुळे पितर पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या जवळ येऊ शकतात. या काळात केलेले श्राद्ध त्यांना शांती आणि मुक्ती मिळवून देते. पितृपक्षात श्राद्धविधी करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण या काळात पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येतात आणि त्यांना तर्पण, पाणी अर्पण करणे व पिंडदान दिल्याने त्यांना मुक्ती मिळते असे मानले जाते. श्राद्धविधी करण्यासाठी तुम्हाला योग्य पुरोहिताची, पंडितजी मदत घ्यावी लागेल, कारण काही विधी शास्त्रांनुसार विशिष्ट पद्धतीने केले जातात. श्राद्ध करण्याचा अधिकार कुटुंबातील ज्येष्ठ पुरुष सदस्याला असतो, विशेषतः ज्येष्ठ मुलाला. जर कुटुंबात पुरुष सदस्य नसेल तर घरातील महिला, पत्नी, सून श्राद्धविधी करू शकते. श्राद्धविधी घरी किंवा पवित्र नदीच्या किनारी, शक्य असल्यास काशी, वाराणसी, गया, हरिद्वार, नाशिक किंवा उज्जैन यांसारख्या धार्मिक ठिकाणी श्राद्ध करणे अधिक शुभ मानले जाते. श्राद्ध विधी सहसा दुपारी केले जातात. श्राद्धाच्या सुरुवातीला संकल्प केला जातो, ज्यात यजमान आपल्या पूर्वजांचे नाव आणि गोत्र उच्चारून श्राद्धविधी करण्याचा संकल्प करतो. 2. तर्पण. या विधीमध्ये पितरांना तीळ, पाणी आणि फुले अर्पण केली जातात. हे करताना अमुक गोत्रस्य अमुक शर्मा प्रेतस्य, अमुक गोत्राच्या अमुक व्यक्तीचे नाव असे मंत्रांचे उच्चारण केले जाते. 3. पिंडदान. या विधीमध्ये भात, तीळ आणि मध मिसळून पिंड तयार केले जातात. हे पिंड पितरांना अर्पण केले जातात. यामुळे त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते.
4. ब्राह्मण भोजन. श्राद्धविधी पूर्ण झाल्यावर ब्राह्मणांना जेवण दिले जाते. त्यांना पितरांचे प्रतिनिधी मानले जाते. भोजन दिल्यानंतर त्यांना दक्षिणा आणि वस्त्र दिले जातात. 5. कावळा, गाय, कुत्रा आणि मुंगी यांना अन्न देणे. श्राद्धविधीमध्ये तयार केलेले अन्न कावळा, गाय, कुत्रा आणि मुंगी यांना दिले जाते. पितृपक्षात येणाऱ्या तिथीनुसार महालय श्राद्ध केले जाते. ज्या व्यक्तीचा मृत्यू एकादशीला झाला असेल त्याचे श्राद्ध एकादशीला केले जाते. पितृ पंधरवड्याचा शेवटचा दिवस सर्व पितरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या तिथीनुसार करता आले नाही त्यांचे श्राद्ध या दिवशी केले जाते. यामुळे सर्व ज्ञात अज्ञात पितरांना शांती मिळते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. या दिवशी केलेल्या श्राद्धाचे पुण्य खूप मोठे असते. पितृपंधरवाडा हा आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा एक अनमोल काळ आहे. हे विधी करताना शुद्धता आणि श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे. शक्य असल्यास कोणत्याही विधीची सुरुवात करण्यापूर्वी पुरोहिताचा सल्ला घेणे योग्य राहील. पितृपंधरवड्यात काही गोष्टींचे विशेष पालन केले जाते. या काळात नवीन गोष्टींची खरेदी किंवा कोणतेही शुभ कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश केले जात नाही. अनेकांना केस आणि दाढी कापण्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. श्राद्धाच्या दिवशी सात्विक भोजन तयार केले जाते, ज्यात कांदा आणि लसूण वापरले जात नाही. श्राद्ध विधीसाठी योग्य ब्राह्मणांना आमंत्रित केले जाते आणि त्यांना भोजन दिले जाते. कावळा, गाय आणि कुत्र्यांना भोजन देणे खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण त्यांना पितरांचे प्रतीक मानले जाते. थोडक्यात, श्राद्ध म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा एक पवित्र विधी आहे, जो त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी केला जातो.